मी सीमा जोशी आणि मी महायुती संदर्भात जो दोन शब्द सांगणार आहे ते की आपल्या लाडक्या बहिणींना जे दीड हजार मिळत आहेत त्याच्याबद्दल की नांदेड जिल्ह्यामध्ये महिला खुश आहेत की बाबा त्यांना दीड हजार मिळत आहे आणि त्याच्याबद्दल की बाबा काम महिलांचे कामं होत आहेत, काही मुलींचे कामं होत आहेत आणि ज्यांना पैशाची गरज आहे फारच देवीदास फडणवीस यांनी की म महिलांसाठी जे योजना चालू केली आहे त्या योजनेच्या महिलांना खूपच फायदा होत आहे. कारण की त्यांचे जे लेकरांची फी आहे आणि जे बा घरगुती कामे आहेत आणि याच्यामुळे की त्यांचे घरगुती कामेही चालू झालेले आहेत. काही तुमच्या दीड हजारामुळे त्यांनी काही करत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना बी लेकरांचे काही फी बी मिळत नसेल तर महिला देत आहेत. याच्यामुळे मी फडणवीस साहेबांचा आभार मानत आहे, देवभाऊ यांचा आभार मानत आहे की बाबा त्यांनी दीड हजार दिल्यामुळे आमच्या महिलांना खूप आनंद होत आहे.